राज्यस्तरीय कृषी मेळाव्यानिमित्त मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बीड जिल्ह्यातील परळी येथे आले होते. मुख्यमंत्री परळीतून नांदेडकडे जात असताना अहमदपूर येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मराठा आंदोलकांनी ताफा अडवला. यावेळी मराठा बांधवांनी आरक्षणासंदर्भात जोरदार घोषणाबाजी केली. मुख्यमंत्र्यांनी गाडीतून बाहेर येत आंदोलकांचे निवेदन स्वीकारले आणि मराठा आरक्षण याबाबत सरकारची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.